नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण 10 आर्क बघणार आहोत, ज्यामध्ये फळाचे आर्क असतात आणि दसपर्णी आर्क असतात. या व्हिडिओच्या माध्यमामधून शेतकऱ्याला बराच फायदा होणार आहे या आर्कामुळं. तर कोणते आर्क आहेत आपण सर्वप्रथम जाणून घेऊ. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. या व्हिडिओच्या माध्यमामधून बऱ्याच शेतकऱ्यापर्यंत फायदा होईल. नाव काय तुमचं?
प्रदीप गोविंदराव आंबुरे, मुक्काम वारणा आहे.
बर.
नैसर्गिक शेतीसाठी फार उपयुक्त हे 10 ड्रम थेरी आहे.
बर.
पहिला अर्क आहे अमिल अर्क.
हां.
त्याच्यामध्ये मिरची, लसण, अद्रक आणि गूळ याचं मिश्रण करायचं. दुसरं आहे वेमिल अर्क, त्याच्यामध्ये पण तसंच आहे, त्याच्यामध्ये एक पुडा जास्त समजा आगाव आहे. आणि तिसरा आहे जीवाणू स्लॅरी शॅलरी, त्याच्यामध्ये हे जे हे तीन मिश्रायचे गूळ, गूळ ताक आहे याच्यामध्ये.
आवाज जोरानं बोला थोडं.
हा, आणि हे आहे दसपर्णी अर्क.
बर.
10 झाडाचा पाला, 10 झाडाचा पाला आहे, मिरची, अद्रक, लसण आणि गोमूत्र, दसपर्णी अर्क.
बर.
आणि हे फळापासून बनवलेलं आहे फळ अर्क.
बर, कोणते फळ आहेत याच्यात?
हे जांबाचं कोणतं बी गोड फळ घ्यायचं समजा, गुळ आहे.
बरं बरं. दुसरे?
हा दुसरं आहे इकडं हे डिकम्पोजर द्रावण आहे, याच्यामध्ये गोमूत्र हे डिकम्पोजरचं आहे आणि गुळ आहे. आणि जीवामृत आहे. जीवामृतची सोपी पद्धत आहे, शेण, ताक, हे चुनपीठ द्विदल धान्याचं, गूळ आणि गोमूत्र आहे. शेण आहे,
शेण किती किलो घ्यायचे?
शेण 10 किलो.
बरं बरं. दुसरे कोणते आहेत याच्यामध्ये जीवामृतामध्ये?
जीवामृतामध्ये बेसन पीठ एक आहे, 2 किलो गूळ आहे आणि हे गोमूत्र आहे.
हां. बरं. गोमूत्र किती घ्यायचं आहे?
गोमूत्र 5 लिटर घ्यायचं, 200 लिटर पाण्याला.
किती लिटर? किती? 200 लिटर पाण्यामध्ये.
हां, आणि 10 लिटर ताक घ्यायचं, ताक किंवा दही घ्यायचं.
बरं, धन्यवाद मामा.
त्यामुळं बाहेर प्रेशरनं हवा निघून जाते आणि आतली हवा आत, बाहेरची हवा आत येत नाही आणि पुन्हा हवेचं प्रेशर कमी झालं की ही पुन्हा खाली पडतं. त्यामुळं आपल्याला एअर वॉल बसवताना ही बाजू वर करायची आणि ही बाजू खाली करायची, जेणेकरून वर्किंग हे असं झालं पाहिजे. म्हणजे झाकणाला हे ह्या पद्धतीनं असं बसवायचे, इथून एअर लीक होता कामा नये आणि बॅलर पूर्ण करायचं. आता हे आपल्याला एक वर्षच ठेवायचे. एक वर्षानंतर पुन्हा आपल्याला नवीन EM आणायचं, नवीन EM1 आणून पुन्हा त्याचं EM2. आता हे 5 दिवस ठेवायचे. 5 दिवस झाल्यानंतर EM 100% तयार झाला असं समजायचं. त्याचा आंबट गोड वास येतो, त्याचा pH 4 येतो, 3.5 ते 4 त्याचा pH येतो, EM तयार झाले असं समजायचं. आता ते टाकायचे रिक्वायरमेंट कसे आहे, एका एकराला 10 लिटर किंवा 15 लिटर, 20 लिटर दिलं तरी चालतं, पण शक्यतो 10 लिटर एका एकराला जर दिलं तर आपल्या पाण्याचा पीएच मेंटेन राहतो. पाण्याचा पीएच मेंटेन राहिला की अन्नद्रव्य वहन चांगल्या पद्धतीने होतं. जीवाणू चांगल्या पद्धतीनं अन्नवाहक करण्याचं काम करतात. ह्या पद्धतीने EMचं काम आहे. ह्या पद्धतीनं सर्वांनी EM बनवा. EM ला रिटर्न वॉल असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, EMचा बॅलर बनवत असताना EM किंवा 10 ड्रम थेरीमधले 10चे 10 बॅलर किमान 1-1.5 फुटाच्या उंचीवर असावेत. त्यानं काय होतं की जे जमिनीवरती 1 ते 1.5 फुटापर्यंत मायक्रोब्स ऍक्टिव्ह असतात आणि ते मायक्रोब्स पुन्हा कंटॅमिनेशन आपण खाली जो कॉक बसवणार आहे त्या कॉकमधून होऊ शकतं, म्हणून आपल्याला टेबलवर 10 ड्रम थेरी घ्यायचे. कॉक बसवत असताना 15 सेंटीमीटर ते 20 सेंटीमीटर वर बसवायचे. वर का बसवायचे? आपल्याकडून अनावधानानं सगळं EM काढलं जाऊ शकतं आणि ते सगळं काढायचं नाही. आपल्याला मीडिया त्याच्यामध्ये गुळाचा वापर करायचा आणि मदर कल्चर म्हणून राहिलेला खालच्या 10 ते 20 लिटर EMचा करायचे. आणि हे आपल्याला एक वर्षामध्ये आपण किमान तुम्हाला जेवढं मल्टिप्लाय करायचे तेवढं तुम्ही मल्टिप्लाय करू शकता. फक्त रिक्वायरमेंट काय आहे, 190 लिटर पाण्याला 4 किलो गुळ आणि 20 लिटर 10 लिटर EM या तुम्ही रेशो ठेवला तर EM पुन्हा मल्टिप्लाय होतं. EMचा वापर तुम्ही नालं स्वच्छता करण्यासाठी करू शकता, नदीची स्वच्छता करण्यासाठी करू शकता, तुम्ही टॉयलेटमध्ये सुद्धा त्याचा वापर करू शकता, किचनमध्ये सुद्धा त्याचा वापर करू शकता. सगळ्यात बेस्ट क्वालिटीचं लिक्विड म्हणजे EM आहे. त्याला म्हणजे EM is the God, त्या शास्त्रज्ञांनी नावच दिले. त्यासाठी EMचा वापर सगळ्यांनी करा. आता आपण दुसरा बॅलर बघूया. EMचं लक्षात आलं?